मंडळी, यंदा दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आलेली आहे गुरुपौर्णिमा आणि योगायोगाने ही गुरुपौर्णिमा गुरुवारच्या दिवशी आलेली आहे. गुरुपौर्णिमेला लोकांचा असा विश्वास आहे की पौर्णिमेच्या प्रकाशात गुरूंचे आशीर्वाद आणि शिकवण ही वाढते आणि म्हणूनच आपल्याला स्वामींच्या उच्च कोटीच्या सेवा करायच्या असतात. गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामी भक्तांनी स्वामींची सेवा करण्याची परंपरा ही आहे, ज्यामध्ये स्वामींची पूजा करणं, जप करणं, स्वामी भक्तांचे विविध उपक्रम या सर्वांचा समावेश हा असतो. आणि म्हणूनच आपल्याला स्वामींच्या पूजेसोबतच महाराजांना प्रिय असलेल्या सेवा करायच्या आहेत, ज्यामध्ये सर्वात पहिली सेवा म्हणजे श्री स्वामी ग्रंथ सारामृताचे पारायण किंवा मग अकरा माळी जप तुम्ही करू शकता किंवा अकरा वेळा तारक मंत्राचे पठणही तुम्ही करू शकता. आणि जर संकल्पयुक्त सेवा असतील तर त्यांचे नियमही पाळणे तेवढेच महत्त्वाचे असते. गुरुपौर्णिमा हा दिवस आपल्या सगळ्याच स्वामी भक्तांसाठी आणि दत्तभक्तांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. गुरुपौर्णिमा आपण आपल्या गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरी करत असतो आणि या प्रभावी काळामध्ये आपल्या गुरूंच्या सात्विक लहरी या हजारो पटींनी अधिक कार्यरत असतात. म्हणून आपण आपल्या जीवनातील कष्ट, अडचणी दूर करण्यासाठी कोणती ना कोणती स्वामी सेवा आवर्जून नक्कीच करावी. श्री स्वामी समर्थ.